सध्या चर्चेमध्ये असणारा HMPV virus नक्की आहे तरी काय आणि HMPV व्हायरसची लागण कशी होते, आपण आज ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात गोष्ट महाराष्ट्राची. HMPV चा पहिला रुग्ण भारतात सापडला, त्यानंतर खूप लोकांना असा प्रश्न पडला की हा व्हायरस कोविड सारखा तर नसेल ना? तर डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी असे सांगितले आहे की हा आजार कोविड सारखाच असला तरी कोविडच्या गटातला नाही, त्याची तीव्रता कोविडपेक्षा कमी आहे व त्याचा मृत्यूदर कोविडपेक्षा कमी आहे. करोना विषाणूच्या गटापेक्षा या विषाणूचा गट वेगळा आहे. न्यूमोव्हेरिडी नावाच्या गटातला हा विषाणू आहे. जर या विषाणूची बाधा एखाद्या व्यक्तीला झाली तर नाकातून सतत पाणी गळणं, खोकला येणं, घसा खवखवणं, शिंका येणं, ताप येणं अशी लक्षणं दिसून येतात. याची तीव्रता वाढत गेली तर न्यूमोनिया होण्याचेही चान्सेस रुग्णाला असू शकतात. यात ऑक्सिजनची लेवल कमी होऊ शकते, पण हा आजार तितका धोकादायक नाही असं डॉक्टर भोंडवे यांनी सांगितलं आहे. साधारण 5 ते 10 दिवसांत हा आजार पूर्णपणे बरा होतो. प्रॉपर ट्रीटमेंट व विश्रांती घेतली तर व्यक्ती बरी होऊ शकते. पण ह्या व्हायरसवर कोणतेही प्रॉपर औषध किंवा व्हॅक्सिन अजून तयार झालेली नाही. पण हा विषाणू आधीपासूनच माहीत असल्यामुळे याची लागण जास्त पसरायला लागली तर याची लस लवकर येईल, त्यामुळे यापासून घाबरायचं कारण नाही. याचे प्रतिबंधात्मक उपाय करोनासारखेच आहेत. उदाहरणार्थ मास्क घालणं, गर्दीत न जाणं, हँडवॉशने किंवा सॅनिटायझरने हात सतत स्वच्छ करणे. हा आजार कोरोना इतका धोकादायक नसला तरी आपण सावधगिरी नक्कीच बाळगली पाहिजे असंही डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी सांगितलं आहे. हा नवीन व्हायरस नाही, गेल्या वर्षी चीनमध्येही प्रसार झाल्याची बातमी आली होती. 2023 मध्ये Netherland, Britain, Finland, Australia, Canada आणि अमेरिका यांसारख्या देशांमध्ये हा व्हायरस आढळून आला होता. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या मते 2001 मध्ये नेदरलँडमध्ये हे प्रथम आढळलं आणि हा किमान 50 वर्षांचा व्हायरस मानला जातो. या विषाणूचा असा कोणताही प्रकार अद्याप दिसला नाही जो कोरोनासारख्या स्फोटक पद्धतीने पसरतो. तर तुम्ही या व्हायरसला घाबरू नका, स्वतःची काळजी घ्या आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.